नमस्कार मित्रांनो, yatrawith-gk मध्ये पुन्हा तुमचे सर्वांचे एकदा मनापासून स्वागत. आज आपला प्रवास होणार आहे विमलेश्वर टू मिठे तलाई. आज आपण नर्मदा मातेच्या दक्षिण तटावरून उत्तर तटावर जाणार आहे. चला तर बघूया पुढचा प्रवास थोड्याच वेळामध्ये.
नर्मदे हर। बाबा लोग, आप किधर से आए हो?
नर्मदे हर बच्चा, हम आए भीमाशंकर से, पुना से आए, इधर नर्मदा परिक्रमा करने को आए। अभी इधर विमलेश्वर में हमारा मुक्काम था। अभी हम चले समुद्र के किनारे, रेवा सागर पार करके जाने वाले।
रेवा सागर पार करके, ये मैया भी आए हमारे साथ।
हमारे साथ ये कोकणे मैडम भी आई है, इनसे बात कीजिए, बोलिए।
और लेडीज भी है हमारे साथ। हाँ भैया, चलो।
आप किधर से आए हो और किधर जा रहे हो?
महाराष्ट्र से आए हैं और रेवा पार करने चले।
बोलो, हम सब महाराष्ट्र से हैं, नर्मदा पार करने चल रहे हैं, जा रहे हैं।
ऐसा।
नर्मदे हर।
नर्मदे हर।
नर्मदे
चलो।
Bye bye.
Bye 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 bye.
नर्मदे हर, मात नर्मदे हर, जटा शंकरे हर. मुक्ताई टूर ट्रॅव्हलच्या माध्यमातून मी हरिभक्त परायण जोशी मामा, घोडेगाव भीमाशंकरजवळ. आमच्या या परिक्रमेमध्ये सर्व स्टॉप धरून 36-37 लोक आहेत. त्यापैकी काही महिला आहेत, काही पुरुष आहेत. आम्ही ओंकारेश्वरून परिक्रमा उचलली तर ते जागोजागचे व्हिडिओ टाकलेले आहेत. त्यामध्ये शालिवान असो, बकावा असो किंवा पुढे सियाराम बाबा, असं करत करत प्रकाशामार्गे आलो. अनेक व्हिडिओ टाकले. हा व्हिडिओसुद्धा आता आमचा दक्षिण तट ओंकारेश्वर ते विमलेश्वर हा प्रवास आता पूर्ण होत आहे. आता थोड्याच वेळात इथं भरती येईल समुद्राला. हा अरबी समुद्राची खाडी आहे, त्या खाडीला भरती येणार. आणि ह्या ज्या बोटी आता खचल्यात ना खाली, ह्या खचलेल्या बोटी पाण्याच्या ह्याने त्या वरती येतात. तशा कसली मशीन लावा त्या वरती येणार नाही, पण पाण्याच्या दबावामुळे त्या बोटी वर येणार. आणि त्याच्यात हे सर्व जे बसलेत ना, हे सगळे यात्रेकरू, हे सगळे यात्रेकरू त्याच्यामध्ये जाणार. ते जाणार म्हणजे रत्नासार नावाचा समुद्रामध्ये एक नगरी आहे, जे साधू होण्याची कथा त्या ठिकाणी घडली.
आपण जरी सत्यनारायणाची कथा करतो, त्यात इति श्रीस्कंद रेवाखंडे असा एक शब्द येतो शेवटच्या वेळेला. तो रेवाखंड जो म्हणतो तो इकडे आहे, रत्नासार नावाची नगरी साधुवानी. तर हा मार्ग आमचा असा प्रवास करून आम्ही मिठी तलाई या ठिकाणी उतरणार आहोत आणि तिथून पुढे उत्तर तटाचा प्रवास चालू होईल. तो प्रवास जसं जसं चालू होईल तसं तसं त्या प्रवासाचं वर्णन केलं जाईल. तोपर्यंत सर्वांना नर्मदे
हर नर्मदे नर्मदे.
अरे हर.
पूरा राउंड का शॉट ले अभी.
धन्यवाद. त्याला आम्ही त्यांचे आभारी आहोत. प्रवासी त्यांनी आमची अशी सर्व प्रवाशांची सगळी व्यवस्था ठेवली आणि सांभाळून घेतात. पुणा असो, नाशिक असो, संगमनेर असो, नगर असतील, अशा भाविक अनेक ठिकाणी यात्रेकरू त्यांनी सामावून घेतलेले आणि ते सुखाचा प्रवास आम्हाला दाखवत आहेत आणि माहिती योग्य देतात. कुणाला यायचे असेल तर जोशी मामाशी कॉन्टॅक्ट करा आणि परिपूर्ण सकाळी आणि संध्याकाळी मैयाची आरती होती, विधीपूर्वक सांज संध्या वगैरे होत्यात. अशी जोशी मामाची ख्याती आहे आणि ते
तर बघितलं मित्रांनो, या प्रकारे आपला आजचा रत्नासागरचा प्रवास समाप्ती होणार आहे. तुम्ही सर्वांना चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आणि असेच नवनवीन व चांगले व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. चला तर भेटूया लवकरच पुढच्या भागामध्ये. त्यापर्यंत नमस्कार.